ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सावंतवाडी नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून श्रद्धा लखमराजे भोसले यांची उमेदवारी अर्ज दाखल. सावंतवाडी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. भोसले राजघराण्याच्या श्रद्धा लखमराजे भोसले यांनी भाजप युवा नेते विशाल परब आणि पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवारी अर्ज सादर केला. अर्ज दाखल करताना भाजप कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
नमस्कार, मी श्रद्धा भोसले. आज पाटेकर आणि उपरलकर देवताचा आशीर्वाद घेऊन आज सावंतवाडी नगर अध्यक्षाच्या पदासाठी बीजेपी मधून अर्ज घातलं घातलं केलं आहे. सामान्य सामान्य देवेंद्र फडणवीसजी, नारायण राणेजी, रवींद्र चव्हाणजी, नितेश राणेजी आणि बाकीचे नेतेच्या आशीर्वादनी आज आम्ही सर्वांनी बीजेपीचा अर्ज दाखल केला आहे. आम्हाला आशा आहे की सावंतवाडीचे लोक आम्हाला आशीर्वाद देतील आणि सपोर्ट करतील. आम्हाला सावंतवाडीला सुंदर आणि विकसित करायचं आहे आणि त्याच्यासाठी आमची सगळं अ, प- आम्हाला एक टाइम संधी भेटली तर आम्ही ते करून दाखवेल.